महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुंबई CSMTवर मोटरमनच्या सतर्कतेमुळे मोठा अपघात टळला, अनेकांचा जीव वाचला. नेमकं काय घडलं? मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशनवर एक मोठा अपघात टळला. मिळालेल्या माहितीनुसार येथील प्लॅटफॉर्म क्लिनिंग मशीन रेल्वे ट्रॅकवर पडली. मोटरमनने वेळीच सतर्कता दाखवल्याने आणि लोकल ट्रेन जागीच थांबवल्यामुळे हा अपघात टळला. माहितीनुसार या क्लिनिंग मशीनमध्ये अनेक मोठ्या ज्वलनशील बॅटरी होत्या, ज्यामुळे अपघाताचा मोठा धोका वाढला असता. मशीनला ट्रकवरून काढण्यासाठी बराच वेळ लागला, त्यामुळे मशीन बराच वेळ लोकल स्टेशनच्या बाहेर उभी राहिली. ही घटना CST स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 7वर घडली, परंतु सावधगिरी आणि सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळली. यामुळे प्रवाशामध्ये काही काळ गोंधळ उडाला, पण परिस्थिती नियंत्रणात आली. रेल्वे प्रशासनाने या प्रकरणी चौकशीचे आदेश दिले असून भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले आहे. सुदैवाने कोणतीही जखम किंवा जीवितहानी झाली नाही. मोटरमनच्या सतर्कतेमुळे अनेकांचा जीव वाचला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.